18-19 वर्ष झाली.
आम्ही खूप दवाखाने केले, सगळं केलं.
माझं नाव हनुमंत लक्ष्मण गोरड, मालकिनीचं नाव वैशाली हनुमंत गोरड. 19 वर्ष झालं दवाखाना केला, कुठं आपल्याला फरक पडला नाही. मग इथं आल्यानंतर फरक पडला.
आम्हाला कुठेही यश मिळालं नाही आहे. आम्ही खूप दवाखाने केले, सगळं केलं. आमच्यात एक मोठे भाऊ आहेत, दुर्योधन विलास गोरड असं नाव आहे त्यांचं. त्यांना 2 मुली झाल्या. त्यावेळेला ह्या हॉस्पिटलबद्दल माहिती मिळाली आणि त्यानंतर आम्ही निश्चय केला की इथं यायचं म्हणून.
माझ्या मुलीच्या लग्नाला आता 18-19 वर्ष झाली, तिला बाळ नव्हतं. आता आम्ही ह्या दवाखान्यात आल्यामुळं आम्हाला त्याचा फरक पडला आणि तिला 2 बाळं, एक मुलगा आणि एक मुलगी झाली. मी खूप खूप आनंदी आहे.
पैसा मायदाळ घातला दवाखान्याला. लास्ट काय केलं, कर्ज केलं. कर्ज करून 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 करत करत सोनं राहिलं नाही अंगावर, सगळं डाग गहाण ठेवून मग काय करायचं, गहाण ठेवून पैसे काढून हे केलं, कर्ज काढून. आम्हाला बाहेरच्या लोकांनी बी मदत केली भरपूर. मला ज्यादा मदत सासूचीच आहे. सासू नसती तर मग मुलं नव्हती आम्हाला. लई मदत केली त्यांची.
Shree Chaitanya test baby centre Baramati इथे आल्यानंतर आम्हाला यश मिळालं. एक मुलगा आणि एक मुलगी झाली. आता आम्ही खूप खुश आहे. आज आम्हाला भरपूर काही म्हणजे आनंद आमचा मावेना असा आहे.